नमस्कार ताई.
नमस्कार.
ताई, तुमच्याकडे खूप Unique collection आहे.
हा.
ट्रेस, टी कोस्टरचं आणि फ्रेम्स आणि इतरही वस्तू आहेत सुशोभीकरणाच्या.
फ्रेम.
तर तुमच्या बिझनेस बद्दल सांगा ना.
माझं नाव अनुराधा कुपेकर. माझ्या ब्रँडचं नाव आहे अनुराधा आर्ट्स अँड क्राफ्ट. असं सहज खूप वेगवेगळ्या हे प्रॉडक्ट बघताना ही कल्पना सुचली की आपलं जे महाराष्ट्राचं खण आहे तो खण आणि पैठणीचा काठ वापरून काही वस्तू बनवाव्या. तर या टाईपचे ट्रेज बनवले मोठ्या ह्याच्यामध्ये. काही हे नुसतेच असे मुनिया आणि हे मोर असे ह्याचे ट्रे बनवले गेले. हे आता नवीन हे केलं आम्ही मोठं ह्याच्यामध्ये हा मोराचा आणि मुनियाचा मिळून असलेला काठ आम्ही नुसताच वापरला मोठ्या ट्रेमध्ये. त्याच्यामध्येच हा छोटा साईज पण केला आणि कोस्टर्स त्याला मॅचिंग असे हे कोस्टर्स पण आम्ही त्याच्यामध्ये हे केलं. त्यालाच थोडस असं वेगळी जोड द्यावी म्हणून असं हे असं पण तुम्ही कॉम्बिनेशन करू शकता. तर तसं हे केलं. आणि मेन खण आपला जो आहे तो त्या खणाचा उपयोग छोटे छोटे कोस्टर्स, त्या खणाचे असे ट्रे, त्याचा काठ वापरून व्यवस्थित असा तो केला. परत कोणाला छोटे आवडतात त्यामुळे छोटे ट्रे हे केले. हा नवीन प्रकार एक यूज हे केलेला आहे टेबल ऑर्गनायझर म्हणून. तिथे तुम्ही चमचे आणि फोक आणि काटा चमचा आणि बटर नाईफ ठेवू शकता. मध्ये हे टिश्यू पेपर साठी मोठा खाना ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये ब्रोकेड आणि सिल्क कपडा वापरलेला आहे. काही ठिकाणी खण आणि सिल्क कपडा वापरलेला आहे. अशा टाईपचे वेगवेगळ्या टाईपचे ट्रेस असे वेगवेगळं हे केलेलं आहे. काही खणाचे असेच आहेत. हे बघा, हे असे खणाचे हे केलेले आहे. हे आता सध्या हळदी कुंकवाच्या वेळेस छान वाटतात, एकाच ह्याच्यामध्ये सगळं ठेवायला हळदी कुंकू वगैरे, त्याच्यासाठी हे केलेलं आहे. हे खणाचंच ऑर्गनायझर आहे, छोट पण सुबक असं छोटस असं हे केलेलं आहे. हा ज्वेलरी बॉक्स आहे, पेंटिंगचं हे केलेलं आहे ह्याच्यामध्ये. आणि हा ओपन केला की हा एवढा एवढा असा ओपन होतो. डेप्थ पण चांगली आहे ह्याची. असे हे टेबल ऑर्गनायझर आहे. हे प्युअर ब्रॉकेटचे घेतलेले आहेत आणि त्याला पाठीमागे हे टिश्यू वापरलेला आहे, म्हणजे याचा सॉफ्टनेस राहतो आणि हे असं धुवून असं मऊ असं छान टेबलावर हे होत. याच्यामध्ये पुष्कळ आहे. असा हा छोटा टेबल लॅम्प केलेला आहे. ह्याच्यामध्ये लाईट लावला की हे बघा असं दिसतं आणि भिंतीवर ह्याचे शॅडो अशी मस्त छान पडते, ज्या डिझाईनची येते अशी. आणि हा चौरंग मेन खणाचा चौरंग केलेला आहे. हा छोटा सुबक अगदी असा छानसा हे केलेला आहे. आणि आता ह्या नवीन अशा ह्या फ्रेम्स केलेल्या आहेत. प्युअर ब्रासचे हे प्रॉडक्ट आहेत सगळे. त्याच्यामध्ये जोड दिली आहे की खण आणि ब्रोकेड असं हे वापरून हे केलेलं आहे. आणि हे कस्टमाइज आहेत नेमप्लेट. ज्यांना ज्या ज्या टाईपचं हे पाहिजे त्या टाईपचे नाव घालून, काहींना लोगो असतात ते लोगो घालून ते हे केलेलं आहे. हे ज्वेलरी बॉक्स आहेत पोर्टेबल असे. हे असे बंद केले की असं बंद होतं. आणि याच्यात भरपूरसे कानातले वगैरे मुलींचे वगैरे ठेवू शकता. म्हणजे इकडे तिकडे हे करण्यापेक्षा, पडण्यापेक्षा ते असं ठेवू शकता. हे एक वेगळं असं हे आहे, खणाचंच मटेरियल आहे. टेबलावर आपण असं बास्केट ठेवू शकतो, फ्रूट बास्केट, किंवा हे कशासाठीही उपयोग होईल तुम्हाला. हळदी कुंकामध्ये वाण द्यायला म्हणून पण उपयोग येतं, किंवा या ह्याच्यामध्ये गजरे वगैरे ठेवून डेकोरेट करण्यासाठी पण तुम्ही ह्याचा वापर करू शकता. असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉडक्ट्स आम्ही ठेवलेले आहेत या स्टॉलवर, तर जरूर भेट द्या.
आणि ताई, तुम्हाला कधीपासून हा बिझनेस करताय तुम्ही?
मी एक 2-3 वर्षापासून हे बिझनेस चालू केलेला आहे. आणि
आणि तुम्हाला ही युनिक कल्पना कशी सुचली की खणांपासून आपण ट्रे बनवूया, ट्रे मध्ये वापर करून घेऊया?
हा, ते जरा बघून असं छान वाटलं. एकदा आम्ही सहज एक असं बनवलं होतं, तर त्याच्यामध्ये आम्हाला असं छान वाटलं. मग त्याच्यामध्ये आम्ही मग वेगवेगळे टाईपचं काय वापरून चांगलं दिसतं ते बघून आम्ही हे केलं.
आणि याची रेंज काय आहे? किती रुपयांपासून सुरुवात आहे या वस्तूंची?
अगदी छोट्यातलं छोटे तर हे 120 रुपये, एकदम स्वस्तातलं स्वस्त. आणि अगदी रेंज फारच कमी आहे. सगळ्यात महाग म्हणजे 850चा आहे. बाकी तेवढ्या ह्याच्यामध्ये सगळ्या ह्याच्यामध्ये हे बसलेलं आहे.
आणि
काही हे जे मोठे ऑर्गनायझर्स वगैरे आहेत ते थोडेसे जास्त जातात, कारण की त्याचं हे पण मोठं आहे ना म्हणून.
आणि जर कोणाला तुमच्याकडून ऑर्डर्स करायचे असतील युनिक वस्तू, तर त्यांनी तुम्हाला कुठे संपर्क करावा?
हा, मला इन्स्टावर तुम्ही माझं पेज आहे अनुर्धा आर्ट्स अँड हँड, किंवा माझा नंबर पण तुम्ही शेअर करू शकता.
हा, तुम्ही नंबर
माझा नंबर आहे 7506064725. मी ऑनलाईन पण हे करते, कुठे पाहिजे तिथे तुम्हाला पार्सल मिळू शकतो.
Thank you आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.